मी काय म्हणते, हे तरी तवंग पहा, कलर पहा, सुरेख आला आहे ना. चला तर मग करू. आधी ना मटकीला मोड आणून घ्यायची आहे, नंतर गरम पाण्यामध्ये टाकून त्यामध्ये हळद मीठ टाकून सत्तर टक्के शिजवायचं. वाटणासाठी गॅसवरती कांदा खोबरं भाजून घ्यायचं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून त्यामध्ये अद्रक लसूण कोथिंबीरच्या काळ्या टाकायच्या आणि मिक्सरवरती वाटण तयार करायचं आहे. हे सर्व करतपर्यंत मटकीसुद्धा मस्त झालेली आहे. कढईमध्ये तेल टाकून तेल गरम न करता त्यामध्ये मिरची पावडर, हळद आणि काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला टाकून तेल गरम होतपर्यंत परतायचं. गरम व्हायला लागलं की त्यामध्ये वाटण टाकायचं आहे आणि ते सुद्धा मस्त परतून घ्यायचं आहे. मीठ टाकून यामध्ये शिजवून घेतलेली मटकी टाकायचं आहे आणि पाण्यासकट टाकायची आहे. छान लपलपीत रस्सा होतपर्यंत, छान तरी येतपर्यंत याला शिजवायचं आहे. झणझणीत तरीदार नाशिकची मिसळपाव रेडी आहे. टिप्सही सविस्तर रेसिपी चॅनलवरती आहे किंवा टायटलमधल्या त्रिकोणावरती क्लिक करून पूर्ण रेसिपी पहा. Thank you.